तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यात आपल्याला पुन्हा एकदा चक्रीवादळ तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या चक्रीवादळाचा जर महाराष्ट्रात परिणाम झाला तर महाराष्ट्रातून जर हे चक्रीवादळ गेलं तर राज्यात आपल्याला भयंकर स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर आपल्याला आजपासून राज्यातील पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये वाढणार आहे. तर आजपासून आपल्याला काही भाग असतील ज्या भागांमध्ये आपल्याला पाऊस मात्र आजपासून बंद देखील होणार आहे, उघडीप घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर तसेच आपल्याला येत्या काही तासात पाहायला मिळेल. तर आपल्याला नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात आपल्याला फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता यात असणार नाही. आज रात्री दरम्यान काही भागात आपल्याला तुरळक ठिकाणी हलका पाऊस या भागात होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला भयंकर अतिवृष्टीचा इशारा आपल्याला आज हवामान खात्याने आपल्याला दिलेला आहे. यामध्ये आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा, सांगली, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरात आपल्याला रात्रीपर्यंत मोठा पाऊस होईल. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे यातील आपण गावांचा तसेच तालुक्यांचा देखील यात समावेश केलेला आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज, उद्या आणि परवा आपल्याला अनेक भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टीमध्ये आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच कल्याण डोंबिवली आणि वसई विरार आणि तसेच आपल्याला आसपासच्या भागांमध्ये देखील आपल्याला आज, उद्या आणि परवा म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 3-4 दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मराठवाड्यात मागील 24 तासांपासून आपल्याला बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस झालेला आहे. तसेच महाराष्ट्रात आज देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस असणार आहे. फक्त आपल्याला विदर्भात या ठिकाणी जर पाहिलं तर विदर्भात आपल्याला पाऊस उघडीप घेतलेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील पाहिजे असेल तर तुमच्या गावाचं नाव आम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण इथून पुढच्या किंवा येणाऱ्या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील आपण सांगत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला एक लाईक केला असेल तरच तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत असते, त्यामुळे हे देखील लक्षात घ्या. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.